हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Negligible. Negligibleचा मराठीत अर्थ क्षुल्लक, फालतू, नगण्य, कवडी मोलाचा, उपेक्षणीय, महत्त्व नसलेला किंवा अत्यल्प होत आहे. Negligibleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My knowledge of French is negligible. दुसरा वाक्य आहे, He is a negligible person in the government. तिसरा वाक्य आहे, The damage done to this property was negligible. चौथा वाक्य आहे, The cost of maintaining the machine is negligible. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.